नमस्कार, स्वागत आहे तुमच्या SP Marathi YouTube चॅनलवरती. तर संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ योजना अंतर्गत महाराष्ट्र सरकारने राज्यातील अनेक लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये निधी जमा करण्याची प्रक्रिया ही 5 मार्च 2025 पासून सुरू केलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण या संबंधित सर्व माहिती जाणून घेणार आहोत आणि पाहूया की महाराष्ट्रातील किती जिल्हे, तालुके आणि विभागांमध्ये या निधीचे वाटप पूर्ण झाले आहे. तर महाराष्ट्रातील सातारा, बीड, सांगली, गोंदिया, कोल्हापूर यांसह एकूण 21 जिल्ह्यांचा या योजनेच्या निधी वितरण यादीत समावेश आहे. विशेषतः वर्धा, यवतमाळ, वाशिम आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक सहाय्य पोहोचवले आहे. अनेक लोकांमध्ये प्रश्न होता की त्यांच्या जिल्ह्यात हे पैसे कधी जमा होतील. तर काही श्रोत्यांनी कळवले की धाराशिव जिल्ह्यात डिसेंबरपासून रोखलेले निधी नुकतेच मिळाले आहेत. त्यामुळे डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यांचे एकत्रित 4500 रुपये लाभार्थ्यांना अलीकडेच मिळाले. तर आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे की संजय गांधी निराधार योजनेचा डेटा आम्हाला 36 जिल्ह्यांपैकी 21 जिल्ह्यांसाठी प्राप्त झाला आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर यांसह अनेक भागांचा यामध्ये समावेश आहे. तर राहिलेल्या 15 जिल्ह्यांसाठी निधी 10 मार्चपर्यंत ही करण्यात येणार आहे. तर केंद्र सरकार दरमहा 600 रुपये आणि महाराष्ट्र सरकार 900 रुपये देत आहे. तसेच एक नवीन शासन निर्णय येण्याची शक्यता असून भत्त्यात वाढ करून तो 2100 रुपये करण्यात येईल. याचा अंतिम निर्णय राज्याच्या आगामी बजेटमध्ये घेतला जाण्याची शक्यता आहे. जर तुमच्याकडे DBT direct benefit transfer सक्रिय नसेल तर लवकरात लवकर सुरू करून घ्या. एप्रिल किंवा मेपासून ही प्रणाली संपूर्ण देशभर लागू केली जाणार असल्याने पैसे मिळण्यात अडचणी येऊ शकतात. तर DBT सक्रिय करण्यासाठी नॅशनल बँकेतील खाते असणे गरजेचं आहे. जर DBT होत नसेल तर इंडियन पोस्ट बँकेत, पोस्ट पेमेंट बँकेत खाते उघडून घ्या आणि ते कार्य पूर्ण करा. तर पोस्टल बँकेचा या प्रक्रियेसाठी उत्तम प्रतिसाद मिळत असल्याने ते एक चांगले पर्याय आहे. State Bank of India, Bank of India, Central Bank of India, Bank of Maharashtra अशा बँकांमध्ये खाते असल्यास DBT सुलभ होईल. प्रायव्हेट बँकेऐवजी सरकारी बँकेमध्ये खाते ठेवणे अधिक फायदेशीर ठरू शकते. तर महाराष्ट्रातील 21 जिल्ह्यांमध्ये या योजनेचा लाभ मिळालेला असून 10 तारखेपर्यंत संपूर्ण राज्यात हे वाटप होईल. तर ही होती आजसाठी माहिती. हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकन दाबा आणि अधिकाधिक लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवण्यासाठी व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. नवीन माहिती आणि व्हिडिओसह लवकर भेटूया. धन्यवाद.